नमस्कार, Sandhya Ubale Recipesमध्ये सर्व खवय्यांचं मनापासून स्वागत आहे. उन्हाळ्याच्या सुट्ट्या आहेत, मुलांना चमचमीत खावंसं वाटतं, त्याकरता आज आपण बनवणार आहोत न यम्मी यम्मी पावभाजी पुलाव. चला तर मग करूयात आता रेसिपीला सुरुवात. कधीकधी पावभाजी खाण्यापेक्षा आणि हलक्या फुलक्या भुकेसाठी हा पुलाव एकदम मस्त. इथे आपण एक वाटी बासमती तांदूळ घेऊन स्वच्छ धुवून पंधरा मिनटं भिजवून घेतलेले आहे आणि त्यात सर्व खडे मसाले व मीठ घालून भात शिजवून घेतलेला आहे. उकडलेल्या भाज्या घेतलेल्या आहे. एक मोठा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे. कढई गरम झालेली आहे, त्यामध्ये आपण दोन टेबलस्पून तेल घातलेलं आहे. तेल गरम होतंय. तेल गरम झाले, पाव चमचा हिंग घालूयात आणि आता यामध्ये घालायचा आहे आपल्याला बारीक चिरलेला कांदा आणि कांदा छान आपल्याला गुलाबी होऊ द्यायचा आहे. कांदा गुलाबी होतोय तोपर्यंत आपण मिक्सरच्या भांड्यात एक टोमॅटो, आल्याचा तुकडा आणि सात आठ लसूण पाकळ्या घालून पेस्ट करून घेऊयात. आपली ही टोमॅटोची पेस्ट करून झालेली आहे. कांदा गुलाबी झालेला आहे. आता टोमॅटोची पेस्ट यामध्ये घालूयात आणि पेस्ट छान तेल सुटेपर्यंत परतून घेऊयात. आपली टोमॅटो पेस्ट छान परतून झालेली आहे. आता यामध्ये पाव चमचा हळद घालूयात, एक चमचा तिखट घालूयात, चवीनुसार मीठ घालूयात आणि छान एखादा मिनिट परतून घेऊयात. टोमॅटो आणि कांद्याची पेस्ट परतलेली आहे. आता यामध्ये घालूयात पा पाच दहा मिनिट पाच मिनिट बॉईल केलेल्या भाज्या. सगळ्या मिक्स भाज्या आहेत. यामध्ये तुम्ही मटारही घालू शकता. याही परतून घेऊयात. थोडं पाणी घालूयात भाज्या चांगल्या शिजण्यासाठी आणि एक चमचा पावभाजी मसाला घालूयात. या मसाल्यामध्ये भाज्या छान मऊ शिजवून घेऊयात. थोडी कोथिंबीर घालूयात आणि झाकण ठेवून भाजी मस्त शिजवून घेऊयात. बघूयात आता भाज्या परतल्या का. भाज्या मस्त परतलेल्या आहे आणि वाफही छान आलेली आहे. यामध्ये आपण चिमूटभर साखर घालूयात. घालूयात.
मीठ घालून शिजवलेला आहे भात. आता याला मिक्स करून घेऊयात. भात छान मिक्स झालेला आहे. आता एक चमचा बटर घालूयात. आणि एक वाफ आणूयात झाकण ठेवून. बघूयात आता मस्त वाफ आलेली आहे आणि पुलाव अगदी मस्त झालेला आहे. अगदी मुलांना आवडेल असा. चला तर मग मैत्रिणींनो, आवडला तर प्लीज एक लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. Thank you. Happy cooking. भेटूयात पुढील व्हिडिओत एका नवीन रेसिपीसोबत. हेल्दी खा आणि मस्त रहा.